नमस्कार, मी पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी तुमचं मनापासून स्वागत करतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. अलीकडे पार पडलेल्या विधान परिषद निवडणुकांमध्ये जेव्हा रायगड अलिबागच्या शेकापच्या जयंत पाटलांचा पराभव झाला आणि माझ्या ते लक्षात आलं की केवळ महाराष्ट्रातली नव्हे तर जेथे शेतकरी कामगार पक्ष बलाढ्य होता त्या रायगड जिल्ह्यातली शेकाप देखील लयाला गेली, संपली, तिचं अस्तित्व झपाट्यानं संपायला लागलं हे लक्षात आलं. दुर्दैवानं शेतकरी कामगार पक्षामध्ये गणपतराव देशमुख तयार झाले नाहीत. विशेषतः त्या जयंत पाटील, पंडितराव पाटील किंवा दिवंगत मीनाक्षीताई या पाटील कुटुंबात किंवा घराण्यामध्ये एखादा जरी गणपतराव तयार झाला असता किंवा त्यांनी आधीच्या पिढीचं अनुकरण केलं असतं तर शेतकरी कामगार पक्ष आपल्या या राज्यामध्ये मोठ्या ताकदीनं उभा राहिला असता, त्याचं महत्त्व कायम टिकलं असतं, पण ते घडलं नाही. ज्या शेतकऱ्यांसाठी आणि कामगारांसाठी या शेकापची स्थापना झाली, सुरुवात झाली, तो त्यांचा उरलाच नाही तर तो दुर्दैवानं धनाढ्यांचा उरला. मला आठवतं एकेकाळी याच शेकापचं त्या पश्चिम महाराष्ट्रात जसं महत्त्व होतं ते थेट विदर्भापर्यंत पसरलेलं होतं. आमच्या बुलढाणा जिल्ह्यात तर हमखास शेकापचे आमदार एकेकाळी निवडून यायचे. त्यानंतर अर्थातच रायगड जिल्ह्यात आणि त्या खालोखाल कोकणात शेकापचं अनन्यसाधारण महत्त्व होतं. पण ज्या शेतकऱ्यांसाठी आणि कामगारांसाठी लढा द्यायचा, त्यांच्या न्याय हक्कासाठी लढायचं, त्यांना न्याय मिळवून द्यायचा, त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्या गेलं आणि स्वतः शेकापचेच हे जे नव्या पिढीतले नेते होते ते धनाढ्य झाले. त्यांनी स्वतःच्या अनेक उद्योगधंदे सुरू केले, कंत्राटदारी उभारली, त्यानंतर कारखाने उभारले. म्हणजे ज्यांच्या विरुद्ध ते लढत होते तो प्रकार त्यांनी स्वतःच गिरवायला सुरुवात केली आणि त्यांच्या या लोभी वृत्तीची नेमकी जाणीव अगदी सुरुवातीला अ. रा. अंतुले यांच्या लक्षात आली. अब्दुल रहमान अंतुले 1980मध्ये जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी सर्वप्रथम या शेकापला सुरुंग लावायला सुरुवात केली. थोडक्यात काय, तर शेकापाचं अस्तित्व संपवायला सुरुवात प्रामुख्यानं काँग्रेसनं केली आणि त्यानंतर अंतुले देखील संपले, लयाला गेले, दिवंगत झाले आणि त्यानंतर या शेकापाला खऱ्या अर्थानं आव्हान दिलं ते सुनील तटकरे यांनी. मित्रांनो, सुनील तटकरे म्हणजे राष्ट्रवादी, त्यानंतर काँग्रेस आणि अनंत गीते यांची शिवसेना, या तिघांनी मोठ्या हिमतीनं, ताकदीनं वेळोवेळी बलाढ्य अशा शेतकरी कामगार पक्षाला तोंड दिलं, त्यांच्याविरुद्ध लढा दिला, त्यांचं महत्त्व संपवलं, त्यांचे कार्यकर्ते नेते फोडले, नेत्यांना त्यांची जागा दाखवून दिली आणि हा बलाढ्य पक्ष बघता बघता आजच्या या नेमक्या वाईट स्थितीवर येऊन पोचला आहे. वास्तविक रामशेठ ठाकूर पण तेही त्या पाटील घराण्याच्या संस्कारातले, लहानाचे मोठे तेथेच झालेले, त्यामुळे रामशेठ ठाकूर यांनी देखील रायगड जिल्ह्यात किंवा कोकणात देखील जे त्यांना सहज शक्य होतं, रामशेठ आणि त्यांच्या आमदार मुलाला जे अगदी सहज शक्य होतं, कारण आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि कार्यकर्त्यांचा घोळका त्यांच्या सभोवताली होता, ते स्ट्रॉंग होते. पण या साऱ्यांचा उपयोग वरून भारतीय जनता पक्षाचा उपयोग किंवा दुरुपयोग या रामशेठ ठाकूर आणि कुटुंबांना देखील फक्त स्वतःसाठी करून घेतला. आपण आपलं अस्तित्व, आपली कंत्राटदारी, आपले व्यवसाय हे शाबूत राहिले की जनता पक्ष गेला खड्ड्यात, याच भावनेनं त्या पाटील कुटुंबिया पद्धतीनं ठाकूर वागले. अन्यथा राष्ट्रवादी आणि सुनील तटकरे, रविशेठ पाटील आणि काँग्रेस किंवा अनंत गीते, उद्धव ठाकरे आणि शिवसेना यांच्यापेक्षा रायगड जिल्ह्यात आणि त्यानंतर बघता बघता अख्ख्या कोकणात भारतीय जनता पक्ष मोठा झाला असता, वाढीस लागला असता, ताकदवान झाला असता, बलवान ठरला असता. पण ठाकूर यांनी पक्षाला कधीही महत्त्व दिलं नाही. त्यांनी भाजपचा केवळ तोंडी लावण्यापुरता उपयोग करून घेतला. मित्रांनो, वास्तविक शेतकरी कामगार पक्षाचं रायगड जिल्ह्यात अनन्यसाधारण महत्त्व होतं, पण केवळ मीनाक्षीताई, जयंतराव, पंडितराव आणि त्यांच्या सोबतीला त्या विवेक पाटलांसारखे लबाड लफंगे जे नेते, जे शेकापचे बहुसंख्य नेते, टगे कंत्राटदार ज्यांच्या भरोश्यावर मोठे झाले, त्याच शेतकऱ्यांना आणि कामगारांना फसवायला, लुबाडायला, लुटायला निघाले. अनेकांना त्यांनी कर्नाळा बँकेसारख्या योजनेतून बर्बाद केलं आणि म्हणूनच रायगड जिल्ह्यातली आणि त्या खालोखाल कोकणातली आणि आता अर्थातच उभ्या राज्यातली शेकाप लयाला गेली. शेकाप नेत्यांचा आणि शेकापचा उतारवयातला गब्बर सिंग झाला. म्हणजे एखादा माकडछाप नेता देखील त्यांना तोंडावर येऊन बाकुल्या दाखवायला लागला, कारण शेकापच्या या पाटील छाप नेत्यांनी विशेषतः आपला काळा पैसा ज्यांनी फार मोठ्या प्रमाणावर त्या रायगड जिल्ह्यामध्ये जमिनींमध्ये गुंतवला आहे, त्या शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांना, व्यापाऱ्यांना, दलालांना, नेत्यांना, पुढाऱ्यांना, थोडक्यात काय तर ज्यांच्याकडे काळ्या पैशाची रेलचेल आहे, चंगळ आहे, त्यांना गुंतवणुकीच्या दृष्टीने रायगड जिल्हा म्हणजे सोन्याची खाण होती, खाण आहे. आणि खरोखर जर सरकारला काळा पैसा नेमका कुठे आणि कशा पद्धतीनं गुंतवला गेला आहे हे जर शोधून काढायचं असेल तर त्यांनी पुणे मुंबई पद्धतीनं रायगड जिल्ह्यामध्ये नेमकं लक्ष घातलं पाहिजे. अर्थात माझ्या माहितीनुसार कोणत्याही क्षणी जयंत पाटील आणि पाटील कुटुंबियांचा विवेक पाटील होऊ शकतो, अविनाश भोसले होऊ शकतो, अशी माझी नेमकी माहिती आहे. कारण शेकापच्या या पद्धतीच्या टग्या नेत्यांनी या अशा काळा पैसा गुंतवणाऱ्या मंडळींना पायघड्या घातल्या आणि जे भूमिपुत्र होते, जे शेतकरी होते, जे गोरगरीब होते, जे कामगार होते त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि कारखानदारी करून दादागिरी करणाऱ्यांना पाठीशी घातलं. थोडक्यात काय, तर शेकाप आणि त्याचे नेते जे नेमकं त्यांचं ध्येय धोरण होतं त्याकडे त्यांनी पाठ केली आणि त्यातून नेमकी उभ्या राज्यातली शेकाप बघता बघता रसातळाला गेली. पार पडलेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये जयंत पाटील उताणे पडले. आता आपल्या या राज्यामध्ये शेकापचा एकही आमदार किंवा खासदार नाही. नाही म्हणायला लोहा कंधार या मराठवाड्यातल्या विधानसभा निवडणुकीतून एकेकाळी जे श्यामसुंदर शिंदे रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होते ते मोपलवार गँगचे पैसेवाले निवृत्त प्रशासकीय अधिकारी श्यामसुंदर शिंदे हे लोहा कंधारमधून थेट शेकापच्या तिकिटावर उमेदवारीवर निवडून आले. पण निवडणूक निकालानंतर म्हणजे निवडून आल्यानंतर लगेचच ते आपल्या नावाला जागले. त्यांनी म्हणजे या श्यामसुंदर यांनी या फुलावरून त्या फुलावर टुणकन उडी मारली. त्यांनी शेकापला सोडचिठ्ठी दिली आणि भाजपला पाठिंबा देऊन ते मोकळे झाले. मित्रांनो, याच शेकापचा वेळोवेळी कधी अंतुले तर कधी सुनील तटकरे तर कधी शिवसेना यांनी मोठ्या खुबीनं उपयोग करून घेतला आणि त्यामुळेच शेकाप आणि जयंत पाटील घराण्याचा वंचित आणि प्रकाश आंबेडकर झाला. म्हणजे ज्या पद्धतीनं वंचित किंवा प्रकाश आंबेडकर यांच्याविषयी कायम शंका असते आणि त्या शंकेतून जसे त्यांचे कार्यकर्ते झपाट्यानं दूर जात आहेत, त्याच पद्धतीनं जयंत पाटलांनी किंवा शेकापच्या नेत्यांनी आपली विश्वासार्हता गमावली, कारण त्यांनी त्यांची लॉयल्टी कायम ठेवली नाही. कधी ते काँग्रेसबरोबर असायचे तर कधी ते शिवसेनेला जाऊन बिलगायचे, तर कधी याच सुनील तटकरे यांना कडेवर घेऊन झिम्मा फुगडी खेळायचे. त्यामुळे शेकाप आणि पाटील घराणं नेमकं केव्हा काय करेल, कोणती भूमिका घेईल, त्यातून सामान्य कार्यकर्त्यांची फजिती व्हायची. कारण नेते आपापल्या पद्धतीनं पाठिंबा देऊन जे राजकीय फायदे आहेत ते घेऊन ते उकळून मोकळे व्हायचे, पण खाली सर्वसामान्य जे कार्यकर्ते असायचे ते आपापसात आधी भांडायचे आणि नंतर नेत्यांची युती झाली की त्यांची पंचायत व्हायची. त्यामुळे अतिशय झपाट्यानं शेकाप आणि नेत्यांनी आपली विश्वासार्हता गमावली. मित्रांनो, तुम्हाला म्हणून सांगतो की प्रकाश आंबेडकर आणि जयंत पाटील या दोघांमध्ये मोठं साम्य आहे. कारण रायगड जिल्ह्यामध्ये जयंत पाटलांच्या शेकापचे जवळपास 2.5 लाख मतदार आहेत. नेमकी तीच परिस्थिती अकोला जिल्ह्यात आहे. तेथे देखील वंचित आणि प्रकाश आंबेडकर यांच्या पाठीशी जवळपास 2.5 लाख मतदार आहेत. पण या मतदारांचा नेमका आणि नक्की उपयोग कसा करून घ्यायचा, त्यांच्यामध्ये आदराचं, विश्वासाचं, सहानुभूतीचं, प्रेमाचं, प्रतिष्ठेचं वातावरण कसं जपायचं, दुर्दैवानं हे पाटील घराण्याला आणि तिकडे प्रकाश आंबेडकरांना न उमगल्यानं किंवा जो तात्पुरता फायदा किंवा जे काय तात्पुरते राजकीय फायदे उकळण्याचे उद्योग या मंडळींनी केले, त्यातून जशी वंचित अडचणीत येते आहे, मागे पडते आहे, बॅकफूटवर जाते आहे, त्यापेक्षा कितीतरी भयावह, भीषण, भयानक अवस्था रायगड जिल्ह्यात, कोकणात, महाराष्ट्रात, आपल्या या राज्यात त्या शेकापची झालेली आहे. वास्तविक त्या रामदास आठवले पद्धतीनं शेकाप आणि जयंत पाटील, तिकडे वंचित आणि प्रकाश आंबेडकर आणि बच्चू कडू हे आपल्या या राज्यातल्या सत्तेतल्या बलाढ्य राजकीय पक्षांना अतिशय चांगल्या पद्धतीनं धारेवर धरू शकतात, अडचणीत आणू शकतात, किंबहुना आपलं महत्त्व साध्य करू शकतात, महत्त्व त्यांना दाखवून देऊ शकतात. पण ज्या पद्धतीनं शेकाप किंवा वंचित यांना रामदास आठवले होता आला नाही, आपली लॉयल्टी स्थिर ठेवता आली नाही, कायम जपता आलेली नाही, मला कधी कधी वाटतं की याच पद्धतीनं बच्चू कडू यांचं देखील राजकीय नुकसान होऊ शकतं. कधी अमुक नेत्यांच्या किंवा पक्षाच्या गळ्यात गळे घालून अगदी सत्तेत बसायचं किंवा सत्तेचे फायदे उचलायचे आणि मनासारखी अमुक एखादी घटना किंवा गोष्ट घडली नाही की लगेचच रस्त्यावर येऊन त्यांना शिव्या द्यायला सुरुवात करायची. जामवंतराव धोटे पद्धतीनं मला असं वाटतं की बच्चू कडू यांचा देखील राजकीय अंत होता कामा नये. बघूया भविष्यात काय घडतं ते. तूर्त एवढंच. नमस्कार.